महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
दिवसांपूर्वी पलावा परिसरातील नव्या पुलाचं उद्घाटन शिवसेना पक्षाच्या माध्यमातून करण्यात आलं. हा पूल उघडताच काही वेळात पावसामुळे काही दुचाकी घसरल्याच्या घटना घडल्या. त्यामुळे प्रशासनाने तात्काळ पूल बंद करून त्यावर स्टोन क्रशर टाकण्याचं काम हाती घेतलं. त्यामुळे घाईगडबडीत पुलाचं उद्घाटन करणाऱ्या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल करावा अशी मागणी मनसेचे माजी आमदार राजू पाटील यांनी केली आहे.
4 तारखेला या पलावा पुलाचं, जो आमचा देसाई खाडी आणि काटे ब्रिज बोलायचो आम्ही, त्याचा एकत्रित जो पलावा पूल तयार झालेला आहे त्याचा लोकार्पण इथल्या स्थानिक आमदारांनी केलं. घाईघाईने केलं. ते का केलं आम्हालाही माहीत नाही, कारण या पुलाचं थोडं काम बाकी होतं. जूनमध्ये जेव्हा आम्ही 1 का 2 तारखेला याची पाहणी केली तेव्हाच निदर्शनास आलं होतं की या पुलाचं काम निकृष्ट दर्जाचं झालेलं आहे. सर्व तपासण्या करून हा पूल चालू करण्यात लवकरात लवकर चालू करावा अशा प्रकारचं लेटर पण मी दिलेलं आहे. VJTIचं ऑडिट करून लोकांसाठी देण्यात यावं असं पत्रही दिलेलं आहे. असं असताना ठेकेदाराने यांना हँडओव्हर दिलेलं नाही अजून MMRDला आणि असं असताना यांनी घाईघाईत याचं लोकार्पण केलं. त्यानंतर काही बाईक्स इथे पडल्यावर ॲक्सिडेंट झाल्यावर त्यांनी पूल बंद केला, नंतर त्याच्यावर ग्रीट पावडर टाकून चालूही केला. परंतु तुम्ही आताही पाहाल की या पुलाचं काम अत्यंत निकृष्ट झालेलं आहे आणि सत्ताधारी काय ठेकेदाराला काही बोलत नाहीत, कारण मलिदा जो खालेला आहे त्या मिठाला ते जागतायत आणि त्या अनुषंगाने लोकांच्या पैशाची इथे बरबादी होते. एकंदरीतच हा कल्याण शिळफाटा रोड जो साधारण 150-200 कोटीचा होता तो आता मेट्रो वगैरे सगळं धरून साधारण 6, 7, 8 करोडपर्यंत हा याचं बजेट नेलेलं आहे आणि तो निव्वळ पैसे खाण्यासाठी नेलेला आहे. एकही पूल इथला सुस्थितीत नाही. इथला जो ठेकेदार आहे तोच ठेकेदार दिव्याचंही पूल करतो, त्याची परिस्थिती तुम्ही जाऊन कव्हर करा की दिव्याच्याही लोकांना अजून भूसंपादन झालेलं नसताना त्याची अलाइनमेंट चेंज केली, इथे अलाइनमेंट चेंज केलेली आहे. मी तुम्हाला दाखवेन इकडचं, जरा तुम्हाला बघायचं असेल तर तुम्हाला दाखवतो, या इकडे दाखवतो. हा जो रस्ता आहे हा पूल झाला, हा रिपेअर होऊन यापुढे चालू होईल.
त्याबद्दल काय शंका नाही, याच्यात डागडुजी करून हा चालू होईल. परंतु हा जो समोरचा जो दुसरा पूल आहे त्याची अलाइनमेंट यांनी चेंज केलेली आहे. हा जो इथे समोर लक्ष्मी हॉटेल दिसतो त्याच्यावर त्यांनी तो पिल्लर आलेला तुम्हाला दिसत असेल तिथे की तो पिल्लर तिथे आलेला आहे. तर त्याचं काम करताना काही अपघात झाला तर त्याला जबाबदार कोण? अनेक पत्र दिली KDMCला, म्हणजे त्या पत्रांची माझ्याकडे कॉपी पण आहे, तुम्हाला पुरवण्यात येईल ती. अनेक पत्र दिले, परंतु आयुक्त पण सत्ताधाऱ्यांच्या दबावाखाली ते बांधकामं तोडत नाही आहेत. हा पूल झाला तरी तो पूल झाल्याशिवाय इथली ट्रॅफिक काही कमी होणार नाही आहे. परंतु आमचे इथले खासदार असलेले डॉक्टर साहेब काय अधिकाऱ्यांना इंजिनियर सारखे सांगतात मला माहीत नाही. याची अलाइनमेंट चेंज केली, दिव्याच्या पुलाची अलाइनमेंट चेंज केली, मेट्रोचा DPR आता चेंज केला आहे, त्याला अजून मान्यता मिळाली की नाही हेही माहीत नाही.
या अलाइनमेंट चेंजचा तुम्ही आरोप केलाय, तर काय हे अलाइनमेंट चेंज केलं जातं नेमकं काय म्हणायचं आहे?
ते काय आमचे डॉक्टर साहेब आता इंजिनियर झालेत ना, म्हणजे तुम्ही बघाल की आमचा हा रिंग रूटचा टप्पा क्रमांक 1, 2 जे प्लान पास अथॉरिटी आहे रुनवाल किंवा लोढाची असेल तीच MMRDA तो रस्ता करते. तेव्हा याचं कॉर्डिनेशन नव्हतं का? मग त्यांच्या भल्यासाठी त्याने आता बिल्डिंग बांधल्यावर ती अलाइनमेंट बदली करतायत का? हे सर्व यांचे लागेबंद आहेत आणि जो टक्केवारीचा मलिदा मिळतोय त्यासाठी सर्व ठेकेदारांना आणि या गोष्टींना हे थारा देत आहेत. मला वाटतं तुम्ही जनतेचा पैसा इथे खर्च करता तर त्या कामाला तशी गुणवत्ता यायला पाहिजे. MMRDची कामं अशी पूर्वी नव्हती. MMRDची कामं गुणवत्तेबाबतीत त्यांचा नंबर 1 नंबरला कामं होती. अनेक रस्ते त्यांनी खूप चांगले चांगले केलेले आहेत. परंतु तुम्ही बघाल की आता समृद्धी महामार्ग असेल त्याची परिस्थिती बघा. नुकताच आता घोडबंदर ठाण्याचा जो बोगदा आणि जो रस्त्याचं काम होतं 3000 कोटीचं जास्त निविदा निघाल्या, त्यासाठी तो हायकोर्टाने यांना फटकारला आणि आता परत ती फेर निविदा काढण्यासाठी पाठवलं. 3000 कोटी कमी रक्कम आहे का? हा मलिदा कोणाच्या पोटात जाणार होता? आणि अशा गोष्टी अधिवेशनात येऊ नये म्हणून हे काहीतरी काढतायत आणि त्याचं लक्ष दुसरीकडे हे करतात. माझा विरोधकांना पण जे विरोधात बसलेले त्यांनाही विनंती आहे की त्यांनी या गोष्टींवर उजेड पाडावा. ते काय गप्पा बसलेत या गोष्टीवर? अशा एकंदरीतच MMRDच्या खात्यात खूप भ्रष्टाचार चालू आहे आणि एकंदरीतच मला माहीत नाही फडणवीस साहेब जे ज्यांची स्वच्छ प्रतिमा आहे या बाबतीत ते पण का गप्प बसले, ते यांना का स्पेअर करतात? आहे ना तुमच्याकडे मताधिक्य, एखाद दुसरा नाराज झाला काय फरक पडतो, परंतु त्यांनी मला वाटतं कुठेतरी इथे जातीने लक्ष द्यायला पाहिजे असं मला वाटतं. राजकारण हा विषय नाही आहे, राजकारण ती लोकं करतायत. आम्हाला राजकारण करायचं असतं तर आम्ही कधीच हा चालू पण केला असता किंवा हा चालू करावा किंवा तगादा लावला असता. आज तुम्ही चालू केला, चालू करताना आमच्यावर टीका केली, मग तसा रस्ता झालाय का? आणि त्याला काय आम्ही उत्तरं द्यायची नाही. ज्या लोकांनी काही करायचं आणि ते सहन करणाऱ्यातलं मी नाही, इतर यांचे मित्रपक्ष असतील, परंतु मी हे सहन करणार नाही. आमचा मनसे हा पक्ष हे सहन करणार नाही.
हा अट्टाहास.
ठाकरे गटाने
त्यासाठी की त्यांना कुठेतरी वाटलं की आज तयार झाल्यावर आम्ही तुम्हाला आठवत असेल मी 4 वर्षापूर्वी एका पुलाचं उद्घाटन केलेलं, परंतु त्याचं काम पूर्ण होऊन तो उद्घाटनासाठी थांबवला होता. त्याचं काम पूर्ण झालेलं नाही आहे. आणि तुम्हाला इथे 2 गर्डर लॉन्चिंग केले 4 वर्षापूर्वी यांनी, तेव्हा फटाके वगैरे फोडलेले. तर याचं उद्घाटन त्यांनी तसं केलं नसतं का? परंतु कुठेतरी भीतीपोटी त्यांनी घाई केली आणि ते अत्यंत चुकीच्या पद्धतीने त्यांनी लोकार्पण केलेलं आहे. लोकांचे इथे बळी जाऊ शकतात, त्यामुळे त्याची लवकरात लवकर डागडुजी करावी ही मागणी आम्ही करत आहोत. मला वाटतं पोलिसांकडे ही तक्रार करण्यापेक्षा लाचलुचपत विभागाकडे याची तक्रार करायला पाहिजे की याच्यात अत्यंत मोठ्या प्रमाणात या रस्त्यामध्ये एकंदरीतच खूप भ्रष्टाचार झालेला आहे. ठेकेदाराची आणि त्याच्या इतर ज्या शेल कंपन्या आहेत त्यांची चौकशी करण्यात यावं, तेव्हा यांना त्यातलं काळंबेरं बाहेर येईल. पोलीस फार फार तर ठेकेदाराला नोटीस देऊन त्याला एक मुदत देतील, परंतु त्याला काही अर्थ नाही आहे.
4 तारखेला पलावा पुलाचं जे अर्धवट पलावा पुलाचं उद्घाटन झालं, त्याच्यामध्ये अपघातामध्ये अनेक लोक जखमी झाले, बाईकस्वार पडले आणि मोठ्या प्रमाणात त्या रस्त्याची दुरवस्था झालेली आहे. याच्यासाठी आयुक्त, पोलीस उपायुक्त अतुल झेंडे साहेबांना यांना निवेदन दिलेलं आहे की ज्यांनी या अर्धवट पुलाचं उद्घाटन केलं आणि ज्या कॉन्ट्रॅक्टरनी निकृष्ट दर्जाचं काम केलं आहे त्याच्यावरती सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा, याची मागणी करण्यासाठी आम्ही सर्व शिवसैनिक आज अतुल झेंडे साहेबांना भेटलो आणि त्यामुळे त्यांनी आम्हाला आश्वस्त केलं की याची सखोल चौकशी करून जे याच्यात दोषी असतील त्यांच्यावरती गुन्हे दाखल करू, असं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. नाही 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 थोडं काहीतरी गैरसमज होतोय. आम्ही ज्या दिवशी या पुलावर गेलो त्या दिवशी देखील आपण बघितलं असेल की पुलावचं काम अर्धवटच होतं. आमची मागणी अशी होती की लवकरात लवकर पुलाचं काम पूर्ण करावं आणि मग पूल खुला करावा, अर्धवट काम करून पूल खुला करावा अशी आमची मागणी नव्हती. आणि कदाचित विरोधकांना असं वाटलं असेल की पुलाचं काम पूर्ण झाल्यावरती आम्ही जाऊन तिथे उद्घाटन करू, या भीतीपोटीच त्यांनी त्याचं घाईघाईत उद्घाटन केलेलं दिसतंय. आणि घाईघाईत उद्घाटन करून लोकांचा जीव धोक्यात टाकण्याचा अधिकार यांना कोणी दिला, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे ना.
मुळात हे जे काय माहिती आहे.
अनधिकृत लोकांचं उद्घाटन पण अनधिकृतच असतं, ही अधिकृत लोक कुठं आहेत? म्हणून आमचं म्हणणं एवढंच आहे की लोकांच्या सोयीसाठी आपण एखादं काम करतो आणि त्याच्यातनं लोकांना अजून त्रास होत असेल तर असं काम करून उपयोग काय? आणि या सगळ्या गोष्टीला आमचा ठाम विरोध आहे. आम्ही या कॉन्ट्रॅक्टरवर देखील गुन्हा दाखल करावा अशी मागणी प्रशासनाला केलेली आहे. त्याच्यामध्ये ॲस्फाल्ट मास्टिकच्या ऐवजी डांबर वापरून रस्ता पूर्ण करण्याचा प्रयत्न केला गेला, लोकांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला गेला. तिथे इंजिनियर्स होते, त्यांनी हे सगळं कसं होऊन दिलं, त्यांच्यावर देखील गुन्हे दाखल व्हावे अशी आम्ही मागणी केलेली आहे. बघा कसं आहे, उद्घाटन करताना जे जे उद्घाटन करताना व्हिडिओ सगळे व्हायरल झालेले आहेत आणि याचं स्पष्टीकरण किंवा बचाव करण्यासाठी काही लोक पुढे येतात. आपण बघितलं असेल ते बचावही नीट करू शकत नाही आहेत. माझं म्हणणं एवढंच आहे की लोकांच्या सेफ्टीसाठी हा पूल आत्ता तरी बाईक स्वारांसाठी तातडीने बंद करावा. फोर व्हीलरसाठी चालू ठेवला तरी चालेल, परंतु त्याची पूर्ण सेफ्टीची सगळी चेकिंग झाल्याशिवाय तो पूल सुरू करण्यात येऊ नये आणि त्याचे पुलाचे सगळं काम पूर्ण करून तुम्ही चालू करा, अशी आमची विनंती आहे.
केवळ 2 दिवसात म्हणजेच 6 जुलै रोजी पूल पुन्हा वाहतुकीसाठी खुला करण्यात आला. सध्या पावसामुळे काही खड्डे भरले असले तरी स्थानिक प्रशासनाने सांगितलं की हा पूल अतिशय चांगल्या प्रतीचा आहे. 4 जुलैपासून आजपर्यंत कोणतीही वाहतूक कोंडी अथवा अडथळा झालेला नाहीये. हीच या कामाच्या दर्जाची पावती आहे. महायुती सरकार हे काम करणारे सरकार आहे. विरोधक काय बोलतात त्याकडे लक्ष न देता आम्ही कामाच्या माध्यमातून लोकांसमोर प्रामाणिकपणे जात आहोत, असं प्रतिपादन शिवसेना पक्षाच्या प्रतिनिधींनी यावेळी केलंय.
4 तारखेला पलावा येथील पुलाचं आम्ही शिवसेना पक्षाच्या माध्यमातून तो लोकांसाठी खुला करण्यात आला. खुला केल्यानंतर थोड्याच अवधीमध्ये तिथे बघितलं असतं की काही मोटरसायकली स्लिप झाल्या, म्हणून तो रोड स्वतः मी आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी तो रोड बंद केला की इथे डांबर असल्यामुळे गाड्या स्लिप होत आहेत, ऑइल आणि डांबर. मग ताबडतोब त्या डांबरावर स्टोन क्रेशरचा आपण थर त्या डांबरावरती देण्यात आला की जेणेकरून जो वरचा जो ऑइल आहे तो निघून जावा आणि तो रस्ता अतिशय सुंदर आणि लोकांना कुठल्या प्रकारचं स्लिप नव्हता, व्यवस्थित जाता यावं यासाठी तो त्याच्यात रोलर फिरवून परत 6:30ला चालू करण्यात आला. पण त्याच्यावर स्टोन क्रेशर असल्यामुळे म्हणजे दगडाचं जे क्रेशर आहे पावडर त्याच्यामुळे असल्यामुळे ते काही विरोधकांनी त्याची शूटिंग काढली, मग त्याचे खड्डे दिसायला लागले. पण तसं न असता तुम्ही जर बघितलं गेलं की 4 तारखेलाही गाड्या सुरक्षित चालू होत्या, 5 तारखेला पण गाड्या सुरक्षित चालू होत्या, 6 तारखेलाही सुरक्षित होत्या. आजही तुम्ही स्वतः पाहणी केली, माझी पत्रकारांना विनंती आहे, अतिशय चांगल्या प्रकारे पुलाचं काम झालेले आहे आणि तिथे कुठल्याही प्रकारचा खड्डा नाही. मोटरसायकली येतात, फोर व्हीलर येतात, हेवी गाड्या तिथे जातात आणि मग त्या थराच्या मुळात ते खड्ड्याचा तिथे फोटो दिसायला लागल्यामुळे विरोधकांना त्याच्यात हे भेटलं की बाबा खड्डे पडले, तसं काही झालेलं नाहीत. अतिशय चांगला ब्रिज झालेला आहे आणि लोकांसाठी सुरळीत असा तो ब्रिज चालू झालेला आहे. तुम्ही बघितलं असेल 4 तारखेपासून जर त्या पलावा रोडची जर तुम्ही बघत असाल तर ट्रॉफिक झालेलीच नाही. पूल चालू झाल्यापासून रहदारीस लोकांना अतिशय मोकळा रस्ता भेटलेला आहे आणि तिथे कुठल्या प्रकारची रहदारी झाली नाही, कारण लोकांसाठी करणारे हा शिवसेना पक्ष आहे, महायुतीचा पक्ष आहे. म्हणजे भारतीय जनता पार्टी असेल, शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल, हा महायुतीचं सरकार आहे. हा महायुतीचं सरकार लोकांना चांगलं काम देणारी ही महायुतीचं सरकार आहे आणि त्यामुळे आम्ही काम करत असतो. पण विरोधकांनी काय बोलायचं ते विरोधकांनी ठरवायचं असतं. आम्हाला फक्त विकासाच्या नावाने विरोधकांना उत्तर द्यायचं आहे. तुम्ही बघत असाल आमचे माननीय नेते सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब नेहमी म्हणत असतात की आम्ही विकासाच्या नावाने तुम्हाला उत्तर देऊ. कोण काय बोलतो काय नाही ह्याच्याकडे लक्ष नाही लावता जनमानसाचं काय काम आहे, लोकांचं काय काम आहे, हे कामाची पकड धरून आम्हाला लोकांना सेवा द्यायची आहे. या अनेक असे कामं झालेली आहेत, सगळीकडे झालेले आहे. पत्रीपूल तुम्ही बघत असाल, पत्रीपुला पण अनेक व्हिडिओ झाले, अनेक गाणी रचले गेले. तेव्हाही विरोधक आमच्या नावाने बोंबाबोंब मारत होते. माणकुली ब्रिज असेल, माणकुली ब्रिजच्या नावाने लोक आमच्यावर खापर पडत होते. पण आम्ही नेहमी सतत सांगत असतो की आम्ही विकास करून देणारी लोक आहोत. विकास हाच आमचा मुद्दा असेल. विरोधक काय बोलतात याच्याकडे आमचं कुठल्याही प्रकारचं लक्ष नसेल. आम्हाला फक्त विकास विकास हाच आम्हाला समोर दिसतोय आणि विकासचं काम धरून आम्हाला पुढे जायचं आहे. आता तुम्हाला मी सांगू इच्छितो, विरोधक काय बोलतो ह्याच्यापेक्षा आम्हाला लोकांना काय द्यायचं आहे याचं आमचं जास्त लक्ष आहे. आम्ही सर्व पदाधिकारी, आम्हाला एकच शिकवण आहे, आम्ही बालासाहेबांचे शिवसैनिक आहोत. बालासाहेबांनी आम्हाला स्पष्ट विचार दिलेले आहेत की 80% समाजकारण आणि 20% राजकारण. आणि मग त्याप्रमाणे आमचे नेते एकनाथजी शिंदे साहेब हे सतत न सतत लोकांच्या कामात असतात. फक्त काम, आम्हाला काम दाखवायचं आहे आणि त्या कामाच्या माध्यमातून आम्हाला पुढे जायचं आहे. त्याचप्रमाणे आमचे विकास पुरुष ज्याला नाव आपण संबोधलं जातो तसे श्रीकांतजी शिंदे साहेब, आम्हाला कामाच्या माध्यमातून विरोधकांना उत्तर द्यायचं आहे. ते काय बोलतात हे काय बोलतात त्याच्याकडे आम्हाला बिलकुल लक्ष लावायचं नाही. आम्हाला फक्त विकास आणि विकास आणि विकासच याच्यावरच बोलायचं आहे. नाही, त्या दिवशी अचानक आम्ही सर्वजण जमलो आणि लोकांना त्याची सुविधा कशी मिळेल, कारण कसं ट्रॉफिक तो रस्ता रहदारीचा आहे, लोकांना आपण दिलं पाहिजे सुविधा. उद्घाटन असतील काय होती होत राहतील, पण होत राहतील ते, त्याच्यामुळे त्या दिवशी आम्ही ते खुलं करण्यात आलं.
या पुलाच्या कामावर नागरिकांकडून समाधान व्यक्त होत असून वाहतुकीची सोय झाल्यामुळे दैनंदिन प्रवास अधिक सुकर झालाय. रोशनी खोत, स्वानंद मीडिया, डोंबिवली.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.